Good morning, कसे आहात तुम्ही? बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, अतिशय म्हणजे घोटाळा झालेला आहे मित्रांनो. बघा, 2 महिन्यानंतर दोघांवर गुन्हा दाखल, भरतीत पहिला आला पण धावण्यासाठी डमी उमेदवार पाठवला. बघा मित्रांनो, तर मित्रांनो हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होतं. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, भरतीत पहिला आला पण डमी उमेदवार पाठवला. बघा, तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण वन विभागाच्या वतीने सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 राबवण्यात आली. त्यात प्रथम आलेल्या एका उमेदवाराने धावण्याच्या चाचणीत डमी उमेदवाराला पडवले. हा प्रकार उघड झाल्याने 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार लिपिक विकास प्रकाश भागवत यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. त्यानुसार राहुल शिवसिंग गोलवाल यांनी हमहुसेनपूर तालुका जिल्हा बघा सॉरी हम हुसेनपूर तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी भरती प्रक्रियेत बघू शकता वर्धा जिल्ह्यातून लेखी परीक्षा दिलेली होती. तर मित्रांनो, हे कसे घोटाळे करतात बघू शकता तुम्ही, इथं पूर्ण माहिती दिलेली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि वर्धा जिल्ह्यातून लेखी परीक्षा दिली होती, तो पात्र ठरल्याने धुळे येथील वन भवन इमारतीत कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात आले होते. ठीक आहे, शारीरिक क्षमता चाचणी झाली. यानंतर गोलवालने 3 फेब्रुवारीनंतर इगतपुरी येथे धावण्याच्या चाचणीकरता स्वतःच्या जागेवर डमी उमेदवाराला बादल उर्फ गुड्डू राजपूत याला उभे केले. डमी उमेदवाराने चाचणीत बघा 80 पैकी 70 गुण मिळवले, बघा पटकावले व त्या आधारे गोलवालने प्रथम क्रमांक प्राप्त केला. मात्र शासनाची फसवणूक केल्याने 2 महिन्यानंतर उघडीस आले. बघा मित्रांनो, तुम्ही किती पण शार्प बुद्धी असो, तुम्ही किती पण चालाक असो, पण तुम्ही शासनापुढे जाऊ शकत नाही मित्रांनो. जे बी तुम्ही काही घोटाळे करता, नवीन नवीन हे करता, ते त्यांच्याकडे बरोबर 2-4 महिन्यांनी, 5 महिन्यांनी, 1-2 महिन्यांनी लेट का होईना पण माहितीच पडतं आणि आता त्याच्याविरुद्ध गुन्हा पण दाखल होणार आहे. बघा मित्रांनो, त्याचा आता जे भरती प्रक्रियेमधून त्याला रद्द पण केले जाईल आणि गुन्हा पण दाखल होईल आणि तो दुसऱ्या कोणती भरतीमध्ये आता तो चालू शकत नाही. ठीक आहे, त्याच्यावर खटला पण दाखल होऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, जे तुम्हाला प्रॅक्टिस करायची स्वतः करा, स्वतःच्या दमवर करा, याच्यावर नका करा. ठीक आहे, असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.